हॅलो, नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण खूप दिवसापासून वाट पाहत होतो मुलाखतीसह पदभरती, तर याबद्दलची जी लिस्ट आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आज दिनांक सात आठ दोन हजार चोवीस बरोबर सात वाजता हे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झालेले आहे आणि त्याचबरोबर जी लिस्ट आहे ती यादीसुद्धा पवित्र पोर्टलला मित्रांनो प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण शिक्षक भरतीची यादी पाहण्या अगोदर जे प्रसिद्धीपत्रक आहे ते समजून घेतलं पाहिजे. नेमकी नेमकं प्रसिद्धीपत्रकामध्ये काय सांगितलेलं आहे, तर पहिल्यांदा प्रसिद्धीपत्रक समजून घेऊया. तर बघा, शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. तर बघा, पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. या मुलाखतीशिवाय या प्रकारातील सोळा हजार सातशे नव्याण्णव या जाहिरातीच्या रिक्त पदभरतीची कार्यवाही पूर्ण झालेली आहे. तर बघा, जी मुलाखतीशिवाय पदभरती ही सोळा हजार सातशे नव्याण्णव पदांची ही पूर्ण झालेली आहे. आता मुलाखतीसह पदभरतीची कार्यवाही करण्यासाठी व्यवस्थापनांना मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादी उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर तुम्हाला माहिती आहे की आपल्याला आता तीस गुणांची मुलाखत आणि अध्यापन कौशल्य यासाठी तीस गुण असणार आहेत. तर त्यासाठीची यादी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. म्हणजे बघा, आता या यादीमध्ये तुमचं नाव आलं म्हणजे तुमचं सिलेक्शन झालं असं नाही, तर या यादीमध्ये तुमचं नाव आलेलं आहे तर आता तुमची तीस गुणांची मुलाखत होणार आहे, त्याचबरोबर अध्यापन कौशल्य तपासलं जाणार आहे. त्यानंतरला बघा, तीन मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी शासन निर्णय सात दोन दोन हजार एकोणीसमध्ये एकूण तीस गुणांची तरतूद करण्यात आली आहे. पात्र उमेदवारांची शिक्षक पदावर निवड करण्यासाठी शैक्षणिक संस संस्था स्तरावर विविध प्रकारची कार्यवाही अवलंबिण्यात येते. अशा प्रस परिस्थितीत शिक्षक पदभरतीमध्ये एकसूत्रता राखण्याच्या दृष्टीने व उमेदवारांचे योग्यरित्या वस्तुनिष्ठ मूल्यमापन होण्यासाठी मानक कार्यपद्धती पद्धतीचा एस ओ पी म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर अवलंब करण्यात येत असून यासाठी शासनपत्रक दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस अन्वये मानक कार्यपद्धती एस ओ पी निश्चित केली आहे. तर आपण काही दिवसापूर्वी एस ओ पी म्हणजे काय आहे याबद्दल माहिती घेतलेली होती. तर स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर ती कशाप्रकारे काम करते तर याबद्दलच आपण माहिती घेतलेली आहे आणि यामध्ये एकसूत्रता आणण्यासाठीच ही एस ओ पी लागू करण्यात आलेली आहे. त्यानंतरला पुढील मुलाखतीसह पदभरतीमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी, इयत्ता सहावी ते आठवी, इयत्ता नववी ते दहावी आणि इयत्ता अकरावी ते बारावी या गटातील शिक्षण सेवक शिक्षकांच्या चा चार हजार आठशे एकोणऐंशी रिक्त पदांच्या पदभरतीसाठी उमेदवारांनी दिलेली प्राधान्यक्रम विचारात घेऊन व्यवस्थापन निहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर बघा, किती पदांसाठी, तर चार हजार आठशे एकोणसत्तर यामध्ये पहिली ते बारावी या सगळ्याच वर्गांसाठीचे प्रसिद्धी प म्हणजे यादी आहे ती प्रसिद्ध करण्यात येत आलेली आहे, तर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये बघा, एक हजार शहाण्णव व्यवस्थापनातील चार हजार आठशे एकोणसत्तर रिक्त पदांसाठी बघा वेगवेगळ्या संस्था आहेत, किती तर एक हजार शहाण्णव संस्था आहेत आणि त्या या एक हजार शहाण्णव संस्थांमध्ये चार हजार आठशे एकोणऐंशी रिक्त पदांसाठी सात हजार आठशे पाच उमेदवारांची त्यांनी निवड केलेल्या प्राधान्यक्रमातील जास्तीत जास्त दहा प्राधान्यक्रमासाठी शिफारस करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला माहिती आहे की बघा आपल्याला एका जागेसाठी दहा उमेदवार हे निवडले जाणार आहेत, मग त्या दहा मधां दहामधून एकाची निवड होणार आहे. त्यानंतर बघा पुढे नियुक्ती प्राधिकारी प्राधिकारी म्हणून ज्या शैक्षणिक संस्थेने पवित्र पोर्टलवर जाहिरात दिलेली होती परंतु विविध कारणास्तव अकरा शैक्षणिक संस्थांच्या एकूण त्रेचाळीस पदांसाठी उमेदवारांची मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस केली जाणार नाही, अशा शैक्षणिक संस्थातील सदर कमी होत असलेल्या रिक्त पदांची माहिती पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्यानंतर पुढचा सदर प्राधान्यक्रम विचारात घेऊन माननीय उच्च न्यायालयीन विविध याचिकांवरील निर्णयाच्या अधीन राहून सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांनी संबंधित शैक्षणिक संस्थेकडे संपर्क साधावा. निवड प्रक्रियेत जाहिरात दिलेल्या शैक्षणिक संस्थांना सविस्तर सूचना देत आहेत. त्यानंतर जाहिरात दिलेल्या शै शैक्षणिक संस्थांनी निवड प्रक्रिया पार पाडण्याचे पा दृष्टीने पोर्टलवर देण्यात आलेल्या सर्व सूचनांचे काटेकोर पालन पालन करावे. निवड प्रक्रियेदरम्यान शैक्षणिक संस्थांना काही अडचणी आल्यास त्यांनी जाहिरात मान्य केलेल्या संबंधित शिक्षणाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. त्यानंतर निवड प्रक्रियेदरम्यान उमेदवारांच्या तक्रारीचे निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्ह्याचे शि शिक्षणाधिकारी यांच्याकडे अर्ज करता येईल. उमेदवारांनी तक्रारीबाबत अर्ज करताना योग्य तो पुरावा कागदपत्र सोबत जोडावेत. शिक्षणाधिकारी यांनी अशा तक्रार अर्जाची शहानिशा क तातडीने करावी व तीन दिवसात याबाबत संयुक्तिक निर्णय संबंधितांना कळवावा. संबंधित शिक्षण अधिकारी यांच्या स्तरावरून निराकरण न झाल्यास उमेदवारांनी संबंधित विभागाच्या विभाग विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे आवश्यक व त्या पुराव्यांसह शिक्षणाधिकारी यांच्याकडे दिलेल्या अर्जां तक्रार अर्जासह अपील दाखल करता येईल. विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी तीन दिवसात अशा अपिलावर शहानिशा करून यथोचित निर्णय द्यावा व प्रचलित निर्णयाप्रमाणे योग्य ती कार्यवाही करावी. ही निवड प्रक्रिया गुणवत्तापूर्वक व पारदर्शकरित्या पार पडेल यासाठी सर्वच घटनांनी घटकांनी सर्वकष प्रयत्न करावेत. कोणत्याही बाह्य दबावास प्रलोभनास बळी पडून पडू नये. शिक्षक पदभरतीच्या मुलाखतीसह या प्रकारातील सर्व साधारण गुणवत्ता यादीची सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केली आहे. तरी देखील या संदर्भात अभियोग्यताधारकांच्या स्वतःच्या निवडीबाबत तक्रार असल्यास त्याबाबत अशा उमेदवारांना तक्रार निवारण व दुरुस्ती समिती कडे या ईमेलवर सबल पुराव्यासह सोबत जोडलेल्या विहित नमुन्यात सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यापासून सात दिवसाच्या आत अर्ज सादर करता येईल. या ईमेल पत्त्यावर कोणीही ग्रुप ईमेल अथवा अन्य मेल पाठवू नयेत. वि विहित नम मुदतीनंतर प्राप्त ईमेल तसेच अन्य मार्गाने प्राप्त तक्रारी विचारात घेतल्या जाणार नाहीत, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. याशिवाय याबाबत कोणत्याही अधिकाऱ्यांशी मोबाईलवर अथवा इतर कोणत्याही माध्यमातून व्यक्तिगत संपर्क साधू नये. मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांचे शालेय शिक्षण विभागातर्फे हार्दिक अभिनंदन व निवडीसाठी शुभेच्छा. न्यूज बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्याप अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल. याबाबत अधि अभियोग्यताधारकांनी नोंद घ्यावी. तर यासाठीची लिस्ट आहे ती पवित्र पोर्टलला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यादी पाहण्यासाठी पवित्र पोर्टलच्या तुम्ही वेबसाईटवरती यायचं आहे. पवित्र teacher recruitment दोन हजार बावीस अशा प्रकारे तुम्ही ओपन केल्याच्या नंतर तुमचं इथे लॉग इन I D टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतरला जो हा कॅप्चा आहे तो तुम्हाला इथे भरायचा आहे आणि इथे लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला मोबाईलवरती ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्ही ही तुम्ही लिस्ट आहे ती पाहू शकणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही लिस्ट आलेली आहे आणि तुमचं जर या लिस्टमध्ये नाव आलेलं असेल तर आता मुलाखतीची तयारी चालू करा. तर त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मुलाखतीमध्ये कशा प्रकारचे प्रश्न असतील त्याबाबतचे आपण डिटेल माहिती आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. तर त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये.